चिकोडी तालुका शमनेवाडी येथील श्री पार्श्वनाथ क्रेडिट हार्ड सहकारी संघाला अहवाल सालात एक कोटी आठ लाख एकशे एक्केचाळीस हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये निव्वळ नफा झाल्याचं संस्थेच्या संचालिका सुजाता खोत यांनी सांगितलं. संस्थेच्या कार्यालयात झालेल्या तेविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी राजकुमार खोत होते. हालसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक जयकुमार खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खोत, दीपक खोत, संग्राम घोरपडे, सम्मेद खोत, कुमार हेरगे, बाबाना खोत, सुनील नारे, अभय खोत, विकी खोत, पद्माकर खोत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी बाबासाहेब हानिमनाळे यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली सभा, त्यानंतर अण्णासाहेब भेंडवाळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी संघाच्या वतीनं श्री क्षेत्र स्तवनिधीचं नूतन अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल आर बी खोत व प्रतिभावंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. संस्थेचे मुख्य व्यवस्थापक वृषभ उमाजे यांनी ताळेबंद पत्रकाचं वाचन करून सभेपुढील विषय मांडून सभासदांची मंजुरी घेतली. तर कुमारी श्रेया कोगनोळे यांनी नफा तोटा पत्रकाचं वाचन केलं. अहवाल सालात संचालिका सुजाता खोत यांनी संस्थेची सांपत्तिक स्थिती मांडून ते म्हणाले की संघाचे सभासद एक हजार एकवीस, शेअर भांडवल अडतीस लाख एकावन्न हजार सहाशे, निधी सात कोटी नऊ लाख त्र्याऐंशी हजार नऊ, ठेवी एकतीस कोटी एकतीस लाख वीस हजार चारशे सत्त्याऐंशी, तर कर्ज वितरण तीस लाख तीस कोटी पंचावन्न लाख एक्क्याऐंशी हजार दोन. सभासदांना सोळा टक्के लाभांश घोषित केला. वार्षिक सभेत सुदर्शन खोत, अण्णासाहेब भेंडवडे, संग्राम घोरपडे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संघाचे उपाध्यक्ष अण्णासाहेब भेंडवाळे, संचालक पद्माकर खोत, बाहुबली शिरगुप्पे, मोहन सुखसारे, महावीर कुगे, शिवाना गावडे, अभय हेरगे, बाबासाहेब हनिमनाळे, भरत सोमन खोत, राजकुमार धनगौड, सुजाता खोत, सो प्राची नारे यांच्यासह संघाचे सभासद कर्मचारी उपस्थित होते. कुमारी रुकया कुडचे यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार अभिनंदन हनिमनाळे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.